सिंधुदुर्गच्या कणखर लाल मातीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत कर्तबगार, अनन्यसाधारण समाजसेवेची परंपरा आणि उत्तुंग विचारधारा असणाऱ्या रत्नांची ओळख होण्यासाठी तसेच त्यांच्या अंतर्भूत प्रतिभेला वाव मिळण्यासाठी किल्ले पर्यटन महोत्सव सेवा संशोधन केंद्र आणि अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त राष्ट्रीय बहुभाषिक साहित्य कला पर्यटन सामाजिक संमेलन व सन्मान सोहळ्याचं आयोजन मामा वरेरकर या नाट्यगृह, मालवण येथे सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आलं आहे. या संमेलनाचं संमेलनाध्यक्ष म्हणून Assistant Vice President Design, Indospace Logistics Park Private लिमिटेडचे आर्किटेक्चर निलिमा गुप्ता हे भूषवणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन सुप्रसिद्ध उद्योजक, शिक्षण महर्षी, समाजसेवक डॉक्टर दीपक परब तसेच मानसोपचार तज्ज्ञ व उद्योजक हेमंत कोळंबकर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सिंधुदुर्गचे सुपुत्र पद्मश्री परशुराम गंगावणे, अभिनेते व दिग्दर्शक श्री संजय मोहिते, अभिनेत्री नृत्य दिग्दर्शिका डॉक्टर राजश्री खटावकर, गोव्याचे सुप्रसिद्ध गझल संगीतकार अजय नाईक, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अ ना रसनकुटे, मालवण येथील निवृत्त वैद्यकीय अधिकारी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अच्युत सोमवंशी हे मान्यवर लाभणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील महनीय व्यक्तींची उपस्थितीमध्ये कौशिक गायकवाड, मोहळ नाट्य अभिनेते नाना कोळंबकर, मच्छिंद्रनाथांची तपोभूमीचे व्यवस्थापक प्रभाकर सावंत, ज्येष्ठ साहित्यिक बाबला पिंटो, कणकवलीचे उद्योजक सुधीर जाधव, मुरबाड येथील समाजसेवक दिनेश उघडे, ठाणे येथील चित्रपट निर्मात्या सौ नेहा निनाद धुरी, रत्नागिरी येथील नृत्य प्रशिक्षक अशोक आखाडे असून यांच्या कार्याचा गौरव म्हणून कोकण जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या संमेलनामध्ये सुप्रसिद्ध गोव्याचे संगीतकार अजय नाईक यांचा गझल रंग हा गाण्याचा कार्यक्रम सकाळी संपन्न होणार आहे. तसेच सिंधुदुर्गातील पारंपरिक कलांचा आविष्कार पाहावयास मिळणार आहे. तसेच उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या व्यक्तींचा व संस्थांचा सत्कार होणार आहे. विविध भाषांतील अकरा पुस्तकांचं प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे, अशी माहिती संमेलनाचे आयोजक किल्ले पर्यटन महोत्सव सेवा संशोधन केंद्र व अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्गाचे अध्यक्ष डॉक्टर अध्यक्ष व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात यांनी प्रसिद्धीस दिले आहे.